गुरु राया राया एक बाग लाविलाई छान गुरु राया. सन्मानाने माझ्या अंतरगाव येथील आमचे मार्गदर्शक आनंदराव लक्ष्मीराव पाटील शिंदे यांच्याकडून एकवीस रुपयाची भेट व तसेच सुभाषराव गंगाधरराव पाटील शिंदे यांच्याकडून सुद्धा एकवीस रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळ आभार आहे. धन्यवाद. श्री गुरु राया राया औट हाताचे बाबर वरी धरीला नांगर, वरी धरीला नांगर. आता औट हात कशाला म्हणाव, बागच कशाला म्हणा आणि गुरु कशाला म्हणा, हे महत्व आपल्याला कळलं झाले. औट हात म्हणजे आपल्या साडेतीन हाताचा देह. औट हाताचे वावर वरी धरीला नांगर. ते नांगर कोणता होय, नांगर धरणारा बाबा कोणता होय. अशा अलीकडे लोक नांगर धराले तरी कोण तसं नांगर आहे. आपल्याला नांगर धरायचा आहे पण हाराशीच पुराशीच काढायचं आहे, तिला अजिबात त्या वारामध्ये हारा ठेवायचं नाही. औट हाताचे वावर वरी धरीला नांगर, वरी धरीला नांगर. मग एवढा नांगर धरल्यावर हार राहते, किती भादराव थांबवते हारा आणि कुंभा तिला जाईच ना. किती पट्ट्यावर होत्या नांगर हाणणारा, तासा तास मारून हाणून द्या, डब्बल वक्रामधून वक्र होत्या पण हारा राहते.
अजिबात जायना. कशामुळे जायना? महाराज सांगतात, काम क्रोध मद मत्सर बैल जुंपले हो चार, बैल जुंपले हो चार. आता बघा तुम्ही, गुत्त देणारा माणूस आणि घरचा माणूस बघा, त्याच्या अवतामध्ये काहीतरी फरक राहतो. गुत्त देणारा काय करते, इथं वसन इथं लागत तिथं काढते. त्याला म्हणावं काम क्रोध चार मस्तर. ते काम क्रोध मस्तर त्याच्यामध्ये अंगामध्ये चार राहतात, त्याच्या अंगात त्यातले चार गेले नाही. काम क्रोध मद मत्सर, त्या कामाला क्रोधाला मस्तराला बैला गाडीला झोपावं लागते आणि त्याच्या हाता आपल्या हातामध्ये त्याचा कासरा पाहिजे. कुठं कासरा हातामध्ये झालं कुठे बैल जाते का बघू. मग ज्याला कासरा हातात नाही त्याला आऊट हाणता येईना, त्याला वावर करता येईना, त्याचा वावर सुद्धा पिकल्या जाता येईना. म्हणून सांगतात महाराज, काम क्रोध मद मत्सर बैल जुंपले हो चार, बैल जुंपले हो चार. महाराज सांगतात, पाणी लावे शेजवार एकवीस स्वर्गावरती एक हिरा, तिला उपराटे पादर, तिला उपराटे पादर.
एखादी स्वर्गावरती एक हिरो तिला उपराटे पाझर. थोडं देवाचं गणित उलट राहते, आपलं सोयसा राहते. पाणी पोटात जाते, डोसक्याला घाम येते. पोटाचं पाणी पोटालाच घाम यावं की डोसक्याला कशाला घाम यावं? एकवीस स्वर्गावरती एक हिरो तिला उपराटे पाझर, तिला उपराटे पाझर. म्हणून महाराज सांगतात या नरदेर आल्यावर हो हो लाडे लाडे
काल घेतलेला पैसा मला आता आता सांगा नाही, काल घेतलेला.
सन्माननीय हनुमान प्रसादिक भजनातील उत्कृष्ट माझे स्नेहमित्र वारकरी भजनातील उत्कृष्ट पप्पाचे मास्तर आमचे गायक कलाकार दशरथ महाजन पाटील तोडे यांच्याकडून एकवीस रुपयाची भेट दिलेल्या भेट भेट मी माझ्या सांगता डबल सांगता हो. एका जनार्दनी आमचे काय बाजाईन, आमचे काय बाजाईन, पिंगळा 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 म्हातारी बोल बोली तो लोका पिंगळा म्हातारी. आता महागली जोड फाडली चक्कर जमना हाले महाराज एवढं सांगाले, एवढं जर जमना गेलो तर माझं काय चले? आम्ही दोन दोन दिवस भजन म्हणून तुम्ही ऐकीला गेल्या, आमचं काय चले? दोन दिवस म्हणता घराला जाऊन झोपता. म्हणून महाराज सांगतात.